म्हणते गरज नाही, ती काय म्हणते गळ गळ.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज लग्नाला चालली माझ्या मैत्रिणींना, आमच्या वस्तीला लग्न आहे तर तिकडे निघालोय आज. आता 2 दिवस लग्नाला, आज बी लग्नाला, उद्या बी लग्नाला. उद्या आहे नंदाच्या मुलाचं लग्न, तिकडं उद्या जाणार आहे. अजून आता आज पण चालले, आता 2 दिवस मस्तपैकी. आज आहे रविवार, आता हा व्हिडिओ आज येतोय उद्या येतोय, जसं मला वेळ मिळेल तसं टाकते. लगेच वेळ मिळाला की लगेच टाकते, नेट वगैरे असलं ना आणि काय काम नसलं की मग लगेच टाकते, आणि मग काम असलं की नाही टाकत. तर ही पुण्याच्या ताईसाहेबांनी पाठवली साडी, कांची सिल्क साडीच नाही का, त्या ताईसाहेबांनी मला पाठवली होती, ती घातलेली ताईसाहेब बघू शकता. <laughs> तर असू द्या. आणि काल जाऊ द्या, काय होतं थोडंसं मी कशाचं तरी थोडं टेन्शन घेतलं का नाही की मग मला लगेच टेन्शन येतं, मला येत नाही झोप. तुम्हाला मी खरं सांगते, रात्री 1-1:30 वाजेपर्यंत मला झोप नाही आली. थोडंसं असं कुणी काय थोडंसं मग मला वाटतं, मग मला नाही असं हे आलेलंच बरं, नाही कमेंट आलेलंच बरं. मी लय आनंदी असते. एखादी गोष्ट काय थोडंसं इकडे तिकडे झालं आणि तुम्ही बोलला का नाही मग मला लय वाईट वाटतं, चुकलेलं नसलं तरी पण. कसं राहतं मैत्रिणी, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, माझा स्वभाव तसा आहे. तुम्ही हक्काने सांगता ग सगळ्याजणी, आणि सांगितलं बी पाहिजे. थोडी थोडी सवय पण लागली मला आता ही करायची. आणि दुसरं एक तुम्हाला सांगायचं आहे, मी ना वजन कमी करायसाठी माझ्या ह्याच्यात थोडासा बदल दिसतोय का तुम्हाला? जर दिसत असेल तर नक्की सांगा. वजन कमी करायसाठी ना मी ही करते, डॉक्टर दीक्षित सर आहेत ना, त्यांचं ही करते डाईट नाही का, डाईट फॉलो करतात का नाही ते करते. तर 2 टाईम जेवण करते, सकाळचं आणि संध्याकाळचं, 2च टाईम. मध्ये आधी काहीच खात नाही, चहा पित नाही, कुणी काय दिलं तरी खात नाही, काहीच नाही. सकाळचं आणि संध्याकाळचं. आता कसं होतंय, फक्त टायमिंगचं थोडं इकडे तिकडे होतं या, 1-2 तास अलीकडे 1-2 तास पलीकडे होतंय, पण 2च टाईम जेवण करते या. आणि जेवणामध्ये मी ना तुम्हाला मी पाठीमागं दाखवलं होतं का नाही, हे सगळ्या डाळी एकत्र केलेल्या. तुम्हाला जर कोणाला करायचं असेल ना, माझ्यात फरक जाणवला तर करा हो का. उपाशी राहत नाही काय नाही, 2 टाईम जेवण करते. आणि जेवणामध्ये ना भाकरी करते ना, त्या भाकरीमध्ये नाचणी अर्धा किलो, मूग अर्धा किलो, मटकी अर्धा किलो, चवळी अर्धा किलो, हुलगा अर्धा किलो, ज्वारी अर्धा किलो, एवढं एवढं थोडंसं धनं अर्धीची वाटी, थोडीशी जिरी, लवंगा 2-4, मिऱ्या 2-4, आणि ही दालचिनी असते ना, दालचिनी थोडीशी टिचून टाका, एक कांडी असते का नाही दालचिनीची ती, आणि बडीशेप टाका थोडीशी त्यातमध्ये. माझ्याकडून बडीशेप टाकायची राहिली, आता परतच्या वेळेस मी टाकन. गणेश माझी पर्स आण बाळा. ते सगळं एकत्र आहे ना, एकत्र टाका आणि तेवढं ती दळायचं, आणि एक भाकरी संध्याकाळची, एक भाकरी सकाळची, आणि ती केले केले लगेच खायची गरम गरम. तुम्ही गार खायला जाचाल ना तर ती ही होईन असं खाऊ वाटत नाही ती. आणि बाकी सगळं पाळायला सुरुवात केली. आणि जेवणामध्ये काय नाही, ते भाकरी खाते मी आधीगर, काकडी वगैरे खाते. आणि मग जर कधी असं पोट तर नाही मारायचं, आता लग्नाला चालली, आता लग्नाला चालली म्हणलं जेवण तर करायचं ना, मग घरी ती भाकरी नाही खाल्ली, तिथं लग्नात एक टाईम जेवायचं आणि संध्याकाळी घरी आल्यावर जेवायचं. आणि तिथं पण भात मी पूर्ण सोडलाय बरं का, भाताला स्टॉपच करून टाकले, भात खातच नाही, नकोच म्हणलं, त्याच्या आधीच लागायला नको, भातानेच माझं वाटोळ व्हायला लागले सगळं. आणि दाजी पण निघालेत, कुठे गेलं?
मोकळी बाटली बाजूला काढ.
नमस्कार.
राम राम.
अहो काय सांगायचं, गाडी घेतल्यापासून ना सारखं हिंडाय मिळतंय, मला तर लय बरं वाटतंय. ते म्हणतच नाही तर तुला यायचं नाही का, ते म्हणतात तुला यायचंय का, तुला यायचंय का, आणि मला लय बरं वाटतं.
वाटते ना?
मग दाजी आला तिकडं बघा, खरंच गाडी घेतल्यापासून मला लय हिंडाय मिळतंय, असा राजयोग यायला लागलाय.
वाटतं ना? बर.
त्या बिचारीला गाडीला वाटत असं ना एक शीट मोकळं राहतंय, मालकच निघतोय रोज उठून. हा मला येते की चालवतं गाडी, मला पण गाडी चालवता येते मैत्रिणींनो, मला शिकवलेली दाजींनी, पण अजून ती योग्य नाही ती गाडी चालवायचं.
फक्त पहिला गिअरवरती.
<laughs> पहिला घेर आणि दुसरा घेर येतो मला, पहिला आणि दुसऱ्या घेरवरती मी चालवते, कारण का सगळ्या रिस्क आहे ना, ही रिस्की काम आहे, सगळ्या गोष्टी ही करावं, पण कुठल्या गोष्टीची घाई नाही करावी, हळूहळू हळूहळू शिकणं. उगं कुठं जायचं, इतके दिवस नव्हती मग तवा काय शिकतच नव्हती का, उगं कशाला डोक्याला वैताग नाही म्हणून वैताग करून घ्यायचं आहे. तुम्हाला एखाद्या दिवशी मी चालवले दाखवन, ह्यांना कधी वेळ असेल ती घरी असते त्या दिवशी नक्की चालव. होय पाहुणं.
बस.
आणि ही गाडी आम्हाला लई दैवान लागली आहे, लई भारी आहे.
बस, बस, बस.
आता परसान माझी.
ए गणेश चल. तिथं पोरं बाकी थांबले तू गावात जाऊन.
चला अजून इजुनाना आहे तर गबुनाना आहे तर अजून संदीप आहे. चल आता आईच्या घरी पण मी जाणार आहे. चार्जर पण आण माझा.
दोन्ही बाटल्या दोन साईडला ठेवल्या का?
बसते आता मैत्रिणींनो गाडीत मस्तपैकी. नाणी हाय त्याला सांडगं करतात, लाडू करायचे होते इथं. आणि मसाल्याला काय आज ऊन नाही आणि मला जायचंय लग्नाला, मी केलाय, मला लागतोय तेवढं. आता बारामतीतल्या ताई साहेबांना म्हणलं होतं दोघींना आज देती, पण आता आज नाही, आता उद्या देईन त्यांना. अजून ही वाटावाटा करतात भरायचं.
नाही काय.
येणार आहे की आता आज दिवसात?
बर्थडेला यायचं आहे का?
शुभ्राने बोलावलंय म्हणलं
अजून 2 दिवस येणार आहे.
आपा जेवला का? परत एकदा, परत एकदा का?
पाच वेळा.
चहा घातली पाहिजे का?
सगळे आल्यात, उषाबाई आल्यात, आत्या आल्यात, तारा आत्या आल्यात, सगळे आल्यात आमच्या इकडे.
सगळी सगळी गुजवायचं एक नाही घरी राहिला.
लेकमा बी आली आमची.
अहो मी तर येणार की राव. काकीला काकीला जोडगान कुणी नव्हती ती बघा आम्ही आलो.
मी म्हणलो हाय का नाही बाया वस्तीला कोण का, मी एकटीच निघाली.
म्हणलं आम्ही आहे की.
अगं मैत्रिणींनो, गहना बांगड्याला नव्हती गेली आणि मग राजू नानांनी लय कालवा केला.
हा
म्हणलं आता लग्नाला नाही गेलं ना तर आपण वगाळूच.
हा आम्ही त्या दिवशी बांगड्या भरायला गेलतो का नाही, ते ह्याच लग्नाच्या गेलतो. हो का माझ्या तर फुटून मी गेल्या, तीन तीनच राहिल्या.
मी आपल्या घरचेच होऊन आले. तुला बी आली धावते इकडं बघा. हाय हाय. काय म्हणते?
काय नाही आता जेवायचं.
वांग्याची भाजी लय आवडते अहो तिला.
बोला दोन दोन
पुलाव राईस पण केलाय.
हा राईस खायचा.
वांग्याची भाजी नाही, बटाट्याची भाजी. तिथं कालवा करायचा नाही, रडायचं नाही, गप खायचं.
पाणी
कुठली भाजी खायची?
मला
मला फक्त पुलाव राईस खायचा.
जावा कोणा
तिला पुलाव राईस खायचा आहे, पण संपला पांढरा भात आहे आता.
शुक्रवारी हाय का नाही?
असं आता आता इथनं आम्ही अश्विनीच्या घरी जाणार आहे कापण्या खायला.
हा.
हा, चिवा पण आली, ये की बाळा.
बापू नाही आले. हा.
ह्या बिटान बांधन पोरग माझं नटलंय बघा. आता चाललंय बघा सासरवाडीला, हाय ना? सासरवाडीला चाललंय. इकडं कोणाच्या आहे?
गाण्या लहानपणी सगळे अशीच म्हणतात, त्यांच्या वर्ष बसू नको.
आणि मोठं झाल्यावर नाहीत म्हणत
मोठं झालं चहा प्यायला कोण बोलवत नाही.
परत नाही इतरतच नाही, ते जवळ येत नाही ती मग लांब लांब.
चहा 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 प्यायला कोण बोलवत नाही.
आणि मेळातला असल्या तर अजिबात
मामा चांगला असते तर
ए, मग मग ते विषय सोडून द्यायचा.
येत नाहीत आणि मग
मामेच पुरी देत नाही तर.
आपण आलो की मामा तिकडे तोंड करायचं.
मोठा असला होय जावाय थोडा मोठा असला तरी मग म्हणणार जावाय जावाय करणार, किंवा बारका असला तरी मग जावाय जावाय करणार.
हा, मग जावाय, मग जावाय. हा, मग जावाय.
हा, पण मेळात असल्या मग सासू जावाय म्हणणार नाही त्याला, कवाच नाही.
गणेश होय
अनुभवाचं बोलायचं बरं काही.
हा,
तुला अनुभव घेतलं तसं.
खरंच खरंच
बर का गणे?
होय गणेश गणेश तुझं तर लय झालंय तर बाबा मग.
गणे खरं बर का ही, म्हणून संध्या तुला असा इज्जत देतो.
आपल्या
त्याचं काहीच म्हणणं नाही. दिली तर नाही दिली तर दिली, नाही तर नाही नाही दिली. आया
नाही पण सध्या तर म्हणलं चिपल्या बसून नाही.
त्या मामाला नीट सांग रे एकदा.
हा सांगितलंय बा, त्यांनी माझ्या पैसे सांगितले. म्हणलं भिकाऱ्याला देईन पोरगी पण त्याला देणार नाही.
त्या इजू मामाला नीट सांग र, तुझी लय इज्जत काढायला लागलाय ते व्हिडिओ.
हा भिकाऱ्याला देणार म्हणलं. हा पण म्हणलं नाही. अरे मी म्हणलं का बंगला आहे त्याच्याकडे, असलं बंगलं म्हणलं आमच्या गाड्यांना बंगलं आहेत म्हणलं राहण्यात. हा असलं बंगल्याचं काय करू म्हणलं, मी बांधत नाही पण म्हणलं आमच्या गाड्यांना बंगले आहेत म्हणलं, आमच्या कामगारांना बंगले आहेत म्हणलं असलं गाण्यासारखं.
त्याला आहे का अगोदर बंगला राहायला? अगोदर तर झोपड्यातच राहायचा. त्याकडे काम करत राहायचं का?
हा मग बाकी
कोण्या का बांधलंय कौलाचं?
मित्रे.
मी तर फटाफट कुठले मित्रांनी?
ती हिथं नव्हतं, ती जालिंदर मित्रे.
अगं त्यांचा बंगला आहे ना तिकडं.
नाही, ती त्यांच्या भावाचं आहे, ती तिघ जण भाऊ भाऊ आहेत.
यो पोल.
जमगी थोडे थोडे पोरं घेतलेलं लग्नातलं गुलाबजाम आणलेलं कुठे दिसली लग्नात आणलेलं.
ए बाबा काय लग्नात मागून आणू वय? कुठलं गुलाबजाम? लय जाणार. रेशमा गेला, भूक लागली. या चला आमच्या आईच्या घरी.
काय
कसं काय आमच्या आईच्या घरचं वातावरण आहे ना?
भारी आहे.
तिकडे संदीपनी बांधलंय ती बकुळाबाईने, आणि इकडं रेशमाच्या घर झाल्यात, अजून बंगल्याचं चालू करायचंय, पण होईन हळूहळू.
अण्णा घरातून त्यांना सांग की बाळा एक पाणी प्यायला.
अजून म्हणायचे तिकडल्याच भावजायच्यात गेली, इकडले भावजाई तिला काय रुत होती काय? आणि ते कुठे गेले उषाबाई? हा
उषाबाई पण आले.
आपू बी आल्यात. जावाय कुठे गेला आप्पा?
जावाय कामावर.
चला
मग
सगळी
बापूच बरं आहे बाया, बकुळा छकुळा.
अरे बरं म्हणजे लय बोलायचं होतं पण नको आता.
नाही बोला की माणसं म्हणते ना अजून आम्हाला आमचं राहून गेलं ऐकायचं.
नाही नाही नको.
नाही हवं, तुम्ही आमच्या बकुळालाच बोलणार, दुसरं कुणाला बोलणार?
अश्विनीला येतो काय
तुम्हाला लेत मला तुम्ही कधी बोलत नाही.
नाही, पहिल्या जुट आणली इकडं सारी आपली. हा, अश्विनीच्या घरी.
ती परत म्हणते येत नाही, काय नाही ती परत म्हणते तिकडची तिकडे जाते का म्हणून इकडं आणली.
येत नाही ती म्हणली. हा, त्याच्यामुळं आलो घेऊन.
नाही वेगळंच काहीतरी बोलायचं होतं तुम्ही पा.
नाही नाही एवढंच बोलायचं होतं, एवढंच बोलायचं होतं.
नाही, तो काय म्हणली, म्हणले अश्विनी म्हणेल तिकडं, पण तुमच्या मनाने नव्हतं ना अश्विनी हिथं द्यायची.
हा मग बापू वाटतं का हो दोन दोन लेकरं इथंच द्यावं?
त्यांच्या मनाने नव्हतं,
ही काय ह्या जावाय बापूनी पोशाख मोडला नव्हता संदीपच्या लग्नात.
त्याच्यामुळं म्या म्हणलं हा हाताने केली या, होय.
जाऊ दे. होय, जाऊ दे आता करा पोशाख घ्यायला काय
हम्म.
नाही करू दे. पोशाख नाही आल्यात वर्ष सराच्या टायमाला काय
झाले म्हणा.
पटेल
आणा आणखी पैसे आणा जाऊन काय नाही म्हणणार नाही आता.
आता दीदीच्याच लग्नात आणावं लागायचं आणखीन
दीस पप्पा आता तुमची बारी आहे आता.
त्यांना माहिती पोरगी सोडून देणार नाही तर त्याच्यामुळे काय एखाद दिवस काय
आता पोरी त्यांच्या पोरींचे लग्न झाले, आता तुमच्या पोरीचं.
हो, आता तुम्ही काय द्यायचंय चिवडीला ते गबाळ माझ्याकडे द्या.
का ना.
हो, पैसे हो, आहे का, आहे का बापू कसं काय बघतोय?
पैसे हो, पैसे पैसे द्यायचं माझ्याकडे.
संदीपकडे काय देऊ नका, त्यांच्या पण गाळा बरोबर बापू पण द्या.
बापू पैसे माझ्या पैसे द्या, पैसे ही घ्या ते घ्या म्हणून.
होय, होय, नवरी लाजली की
म्हणजे पैसे ठेवूया द्यायचं होय.
मग काय
नवरी
पैसे सोय असतात आमच्याकडे बाबा आधीच.
उलट झालंय आता.
उलट झालंय आता.
मग काय उलट झाल्यावर बरं दिवस झालं का
उलट.
पण बापू जसं असतं वय तवा तुम्ही
झाले
मग काय तो तर बोलायचीच बंद झाली.
दिलं पाहिजे तर. मग तसं असतं वय, मी नाही देणार पैसे बिशे, तुम्हीच द्यायचं सगळं.
पैसे नको देऊ, ये 4-2 एकर होय,
सवय बापूनेच लावली.
हो,
4-2 एकर नाव करून दी.
नाही रान नको.
उलट हीच माझ्या गाण्याला ह्यातला अर्धा हिस्सा येईन.
अरे बापू येते का?
दोनच पोरी तर बकुळाला. चला अश्विनीचं घर दाखवते. चेष्टा लय झाली.
असं झालं.
तुम्ही म्हणता ना का लगे तू वासा वासा करायला लागले ना.
चहा धरा, चहा.
नाही करत बाय वासा वासा.
चहा काळा ही केलाय, काळा केलाय चहा.
हो का, मी म्हणलं का नाही मला अशीच करते अहो. हो का, सगळ्यांना दिला दुधाचा आणि मला काळा. आता
तुमच्या तब्येतीसाठी चांगला आहे. आ
बघ की आहे मला तसंच करते ती काळाच्या दे.
असेल.
अगं आणले.
हो का मैत्रिणींना तुम्हाला कशाच्या दिलता?
आम्हाला कोराच होता, सगळी कोराच पेले तर कोराच
अगं तिकडलं दूध आणते तर.
अगं तुला तुझं डाएट चालू आहे, मग
नाही नाही, ब्लॅक टीस प्यायचं आहे मुदाम म्हणते.
हा.
डाएट चालू आहे हो.
बघा
तुला तसला दिला.
लग्नातलं खाऊन जायचं झाले.
आया,
गुलाबजाम खाऊन, गुलाबजाम
गुलाबजाम खाऊन, गुलाबजाम खाऊन.
मी एकच टाइम जेवली होती गुलाबजाम खायसाठी आज, खरं सांग. भात मी घरी खात नाही पण मी लग्नात खाते.
आणि एकच टाइम खायचं आणि तीन टाइमच खायचं म्हणजे काय?
म्हणजे आवडतोय तुला भात? हो दिस बाप्पा, 3 टायमाचं काय 4 टायमाचं खाते.
आणि ते डॉक्टर म्हणते दोन टाइम आपण किती बी खा. म्हणजे काय झाले उपास
डाईट
तसं केलं पाहिजे.
असल्या रोजा धरल्या माणूस काय करताय, पाठच करताय.
नाही नाही, अगं डाईट करते की यांचं काय ऐकते.
तीन टाइम जेवायचं पण थोडंच खायचं.
हा,
तीन टाइम खायचं.
नाही, एक टाइम जेवतो त्यो योगी, 2 टाइम जेवतो त्यो भोगी, 4-3 टाइम जेवतो त्यो रोगी.
ग बसा तुम्ही, सारखं खाऊन बसलाय तीन टाइम.
त्याच्यामुळे आता बघायचं येते.
आणि 4 टाइम मला काय 4 टाइम मला
हम्म पण आता मी 2 टाइम जेवणार आहे, मी भोगी होणार आहे.
आपण तर पहिल्यापासून दोन टाइम जेवतो.
मग तुम्ही नियमच ठेवायचं ना पहिल्यापासून.
अरे आता मी पण दोनच टाइम जेवतोय तरी आहे का तसंच आहे की
तवा नव्हतं बाया मला ही होत. चला मी चहा पिते मैत्रिणींना आता.
तसं उभं नको, काय असेल ते आपलं हितच घे.
ऐक, ही आपलं घर नाही उगं नको येड्यावानी करू.
मला दोन रुपये शी माझ्या मावशीचं घर आहे, तुझं सुधी तुझं नाही काय, पण माझ्या मावशीचंच आहे.
पण एकच पेंडी नाही,
अरे कुटुंब मोठं आहे माझं, एका पेंडीत नाही वागत मला, दोन वागतात.
तुझ्या पुरतं बाद झालं.
ते तुझं तू अर्धी घे एक घे, तुझं तू ठरव का बापू. माझं मला दोन पेंड.
एवढं नाही म्हणा ह्यांच्या तर कशाला कर.
अरे हो इकडं मळ भरलंय का बघ इकडं, बघ की तू.
अरे ती कोथिंबीर लय महाग आहे.
अरे महागाई म्हणूनच न्यायची ना, स्वस्त असले आपण तरी न्यायला काय येड आहे का आपण.
कसे पेंट
बरं किती पेंड्या पाहिजे तुला?
मला कोथमिरीची एक असली तरी चालेल, भाजीच्या दोन.
मग हे रान टाकलीत नाही.
रान आहे का बापा आपल्याकडं?
हा?
काय नाही मैत्रिणींनो, चेष्टा केली बरं का. तर कोथमीर, अश्विनीची कोथमीर आणि मेथी काय आली या.
हम्म.
आणि बाप्पू माझं काल इथं कोथमीर मेथी बांधत होतो, मला लय पटलं. म्हणलं शेवटी बापाशिवाय नाही शिवाय शोभा नाही,
हो, कोण नाही. नाहीच की.
शोभा नाही म्हाताऱ्या माणसाशिवाय.
शोभा नाही. हा, कसं आहे बघा.
कुठनं बघा कामाची बाय कशी उपटती भाजी चिवा.
ए,
उषा बाय सून कशी भाजी उपटती
काय बघ. सासूला भाजी द्यायला यो यो तिकडे तो कसं खाली बघतोय, लय चमत्कारी आहे, लय चमत्कारी आहे.
काय माहिती, कोणाला देती का मला ढकलून देती. चिवा कोणाला का उपटती ग भाजी?
कुणाला उपटते का बाळा?
आत्याला द्यायला, आत्याला द्यायला ना, होय ग चिडे आत्याला ना, ए तिकडं बघ बघ
दोन्ही बिन हाताने उपट.
सचिन दादाला एक द्या पिंडी त्याला.
आत्याला द्यायला ना, तो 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 कसं बघ कसं लागतंय.
कोथमिरीला लय बाजार आहे ना ग आता मेथीला.
मी तिला काय 12 रुपयाने गेली सकाळी वाटत.
थोडी झाली होय गाय.
12ला पिंडी होय.
हो.
आणि आली बी लय भारी.
दिवशी त्यांनी विचारली होती बारामतीत तर 40 रुपयाला पिंडी.
होय.
अहो आता ही पावसामुळे भाज्या शिरल्या असत्या,
आणि आई लेकरूवाळी भाजी
ती
पाऊस झालेला महिना झाला.
या ग ही.
इजुबावला ती दम सेपरेट ती इजुबावला फेकली.
ती बांधा की धरा. तिकडं मैत्रिणींना कोथिंबीर आहे, चल तुम्हाला दाखवते.
हा?
आहेत का ग वांग्याला वांगी? किती काय ती अश्विनी वांगी किती महाग आहे. तुला मी म्हणलं होतं का नाही लय लाव, तुला म्हणलं होतं का नाही लय वांगी लाव, गवार लाव. गवार तर निबार झाली तरी तो तोडली नाही.
पाणीच नव्हतं त्यावेळेस इतकं.
आणि ते त्यात अगं तो वांग तिकडं आहे पलीकडं. ऐ पोरे अगं हो इकडं राहिलेत की 2-3 वांगी इथं. चिमणीची पिल्ल आहेत का ग त्या कोट्यात?
काय नाही तर.
गेली का? चला मैत्रिणींनो, काय नसलं तरी चालेल पण कोथमीर घेते मी पहिली. ही तर कोथिंबीर आहे, डामक्यातली काढायची म्हणजे निबार असते. ससं खाताय काय ग येऊन? कोंबड्या खात्यात वय. अजून निबार नाही ना झाली?
वांग्याचं काय होतंय, कोणी बी आलं की हायत का वांगी बघताय झाडाला की
पलीकडल्या साईडला आहेत 2 वांगी अजून, तिकडं आहेत पलीकडं. हो घेत आहेत पोरे, हो घेत. हा आणते आणते. निबार कुठं शिकाय ग?
हे गेल्यावर बाया बाया गेल्या तरी.
ए अरे बासकी पार फुलामागची वांगी तुडते काय?
हे लय जिगाला घालायची तू तिने झाली तोड जमली असते ना.
लांब ना लांब ना बघितलं की वांगी गाव दिसते ते लोक.
हाय बापूची वांगी मग किती तुडते? त्याने दिलते ना आपली.
अरे मनीष पार झाडा झाला त्याचा वांग्याचा.
हा अगं
बापू कुणाचं आहे का?
खायासाठीच वस्तू, खायाची वस्तू.
पिशवीत दिल्या तरी अजून गोळाच करते का?
झाडा ए बासला का आता झाडाला पान ठेवलं नाही ना का उलट बंद करून.
अरे
पानापेक्षा जे असंच फुलं आहे.
फुलं जास्त लय राख टाकली त्याला, घालायला किडकी व्हायला लागली म्हणून राख टाकली सगळी.
मसाला वांग करायचंय ना आता.
कुठलं रोप आणलं होतं अश्विनी ती लाव ग.
अजय अजय अंकुर.
अजय अंकुरचं हो का मैत्रिणी? बिगर औषधाचं, बिगर ह्याचं हो.
बिगर केमिकलचं.
हा हो का?
आणि मगाशी दिलेली वांगी
तिची हाय इथं, आमची तिकडे वर शेताला भाजी कोथमीर, ती पण तिचीच आहे.
दोन कालवण होत्या नाही तर नाणे बिने नाही.
मग ती भरताची सोडली नाही, चालवली बारकी बारकी.
हा तो का?
हम्म? बघा आय अजून देते हो का, आणलीच कुठनं तरी. आईचा जीव किती पुरी हो. <laughs> हाका मारू मारू देते.
घे घे मावशे, भात झालं, भात झालं, भात झालं. ते काय नको म्हणायची नाही, भात झालं.
अहो, असू द्या, आम्ही रोजच वांग्याची भाजी करतो.
हा
आणि तुम्हाला कमेंट सुद्धा येते, त्या
वांगी नसल्यावर तरी
बघा.
वांगी खाऊन कंटाळा येतो का नाही?
हा
वांग आणि बटाटा कमाल रोज करता.
त्यांना ही दाव ना फुलाची बाग.
हा, हे काय म्हणायचं, स्वतःचीच वांगी तर कोणाला मागत नाही काय नाही आम्ही. भरली का डिगीची गाडी भरली पार.
बास आहे.
हो, अर्धी गाडी तर नुसते माळवीनीच भरली.
आता हे जाऊन चौकात जाऊन विकायची आता कोथमिरी.
<laughs> दुकान लावायचं चौकात, चौकात दुकान लावायचं.
हा, 10ला 2, 10ला 2 म्हणलं काय.
म्हणजे पेट्रोलचा खर्च बी येण्या जाण्याचा निघाला पाहिजे, खाऊन पिऊन पेट्रोल
हा मग
सगळ्यांना दिली, इजुनाला, मला, सचिन दादाला, उषाबाईला, आम्हाला सगळ्यांना
खर्च.
आर्यन, तू राहशील इथं.
भाजींची दिली सगळ्यांना.
रोख
वांगी बी आम्हाला चार चार घेणार आम्ही वाटून.
पैशाच्या हिशोबाने घ्या, नाही तर परत भांडू नका.
जा का?
हा
आय बास झाली आता.
ए जाऊ का शिवानी, एक झाड पै करते.
बकुळाची आहे ते म्हणून काय झाडा करते पण
हा, उगा बोकतायचे आहेत म्हणून उगा आपलं चाललंय.
बकुळाची वांगी म्हणून काय ठेवते का नाही.
बकोबायची वांगीत मग मावशी बी पार त्याला का चार वेळा चार चार वेळा एक एक झाड पार.
आय नुसती वांगी नाही खायची अगं, त्याच्यावर दुसरं बी खायचंय. वाद झाली.
नक्की लागत त्या त्याला नक्की काय ढिगी भरली राव, बघा निघला असेल.
चौकात जाऊन इकल्याशिवाय कुठं इकतंय का नाही अजून ते.
मग त्याच्यावर ठरणार का एवढ्या नाही का निघत असं देऊन नुसतं.
हा हा, नाही नाही, माल किती माग जातोय त्याच्यावर.
हा. अयो बघा आला का बघा.
लग्नात नाही बदलली. लग्नात काय
हे दररोज आली का हळदी कुकाचा कार्यक्रम करते ते.
अण्णा माळी तर आमचा वरची वर वाढूनच चाललाय.
हळदी कुकू लावा.
तरी पण हे तिकडे
वाढत चाललाय का वाढ वाढ लागायला
अगं आय, वाळलेलंच बरं माणूस. त्याला इतक्या लहान लहानपण
आमचा व्हिडिओ काढताय आणि तू काढते मध्येच.
आ
आमचा काढताना ते काढते.
जुन्या किती ठेवायचा मग.
नाही हो, मावशीचा एकदा तरी व्हिडिओ
ए बस बस बस
मावशीच्या चॅनलवर जरा फोकस.
हो का, ही अशी लबाडपणा करते ती. अजिबात एकाने काढायला लागलं की दुसरी मिठी देऊनच धंदाच लय.
काय रे?
हा मग कुणाचं वाढतंय, तुझं वाढतंय का माझं वाढतंय?
धंद्या फोकस दिला पाहिजे.
पण आजपेक्षा ना तू हुशार आहे का नाही?
लक्ष देते का नाही म्हणलं हो.
हाय का नाही?
3 दिवस झाले डॉलर चाललाय पण.
व्यवसाय आहे ते आपला, आहे का नाही?
पहिल्यांदा कोण टाकतंय म्हणा त्याच्यावर.
पहिल्यांदा आम्ही टाकणार बघा.
माऊली कुठे शिकवतले?
आम्ही तर रस्त्यावर गेले की टाकणार.
पाण्याचं बघावं लागतं बाया, काय
माऊली गोटे माऊली
हम्म, हम्म,
करता? जिथं जाईन तिथं आपलं जॉब आहे, हा केला
पहिले
हम्म.
पाहिजे.
शेवट गेली की आता उद्या वाकडी
वाकरी.
आता काय लय जॉब मोठा लागलाय.
दीदीने चॅनल के चालू केलं, एक जण कसं करतंय त्या गाण्याला.